जगद्गुरु संत तुकोबाराय यांची बीज साजरी करावी का? साजरी करावी कशा करता साजरी करावी? काय कारण? बीज साजरीच करायला पाहिजे का? असे वेगवेगळे विचार असंख्य लोकांच्या मनामध्ये. त्यामुळे आजचं चिंतन आहे. मरण माझे मरून गेले मजसी केले अमर. याला व्हिडिओ पहा, तिथून पुढे भाग कंटिन्यू आहे. संत तुकाराम महाराजांचा खूनच झाला, खूनच झाला असं म्हणणाऱ्यांसाठी किंवा वैकुंठाला गेले म्हणजे काय झाले असा समज ज्यांचा आहे त्यांच्यासाठी मला जे जगद्गुरु तुकोबाराय किंवा माझ्या मनातले जे जग जगद्गुरु तुकोबाराय आहेत त्यांच्याविषयी मी माझ्या मनातील वसलेले, रात्रंदिवस वसत असलेले, चालता बोलता फक्त जगद्गुरु संत तुकोबाराय आणि ज्ञानेश्वर माऊली यांचाच विचार असलेले, आचार असलेले विचार जे आहेत ते तुमच्यासमोर मी माझं मत माझ्या मनातील तुकोबाराय तुमच्या पुढं प्रयुक्त करण्याचा म्हणजे व्यक्त करण्याचा प्रयत्न करतोय. कुणाला आवडेल न आवडेल, परंतु लक्षात ठेवा, असे म्हणणारे जे जगद्गुरु तुकोबाराय ते इतर समाजाला घाबरतील असं जर तुमच्या मनात असेल तर ती तुमची गैरसमजूत आहे, मनातली काढून टाका. कारण हे बोलणं ज्या वेळेला झालं त्यावेळेला संभ्रम तुम्ही निर्माण करताय असं रामेश्वर भट्टांनी जगद्गुरु तुकोबारायांना पत्र पाठवून सांगतो. मनात येतं बऱ्याच जणांच्या, तर तुम्ही त्या वेळेला होता का? अरे होतो ना, हा त्या वेळेला होतो म्हणूनच आता बोलतोय ना. तुम्ही म्हणाला आम्ही नव्हतो त्या वेळेला, हा शुद्ध बावळटपणा आहे तुमचा. तुम्ही त्या वेळेला नव्हता तर आता कुठून आला? जरा नीट समजून घेत जावा, माझ्या बोलण्याचा अर्थ समजून घेत जावा. एनर्जी हे तत्व आहे. जगद्गुरु संत तुकोबाराय हे तत्वज्ञानी व्यक्ती, तत्वज्ञानी व्यक्ती म्हणतोय.
तुम्ही त्यांची वर्णनं ऐका म्हणजे लक्षात येईल. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरी तारिली. प्रभू रामचंद्र यांचं हे वर्णन. आणि तसंच तुका स्वामी पूर्णब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीव कागदासी. वाचा, अंगावर शहारे येतात बघ. असे असणारे, हा अधिकार असणारे जगद्गुरु तुकोबाराय या त्यावेळच्या ज्ञान सांगणाऱ्या पंडितांना, शास्त्रींना जरी त्यांनी बोलवलं, हजर राहायला सांगितलं. लक्षात ठेवा, फाल्गुन वद्य नवमीला धर्मपीठासमोर हजर राहा. बघा आता नीट लक्ष द्या. फाल्गुन वद्य द्वितीयाला तुकाराम बीज असते. येते का लक्षात तुमच्या? बीज का करावी? कारण तिथून पुढे हे पत्र पाठवल्यानंतर पुढे हे खरोखरच शब्द पांडित्य दाखवणारे पांडित्य आहेत, शब्दशः शास्त्र सांगणारे शास्त्री आहेत, हे त्यांची खात्री झाली आणि त्यांनी सरळ उत्तर दिली बरं का. लक्षात ठेवा, ज्ञान मिळवण्याचा अधिकार फक्त तुम्हालाच आहे असं नाही, सर्वांना आहे. ते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले. सत्या मामनी नव्हे गबाळाचे धनी, देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयाशी बरे. हे त्यांचं वाक्य आहे, पुढे व्हावयाशी बरे. मग आता बरं झालं का वाईट झालं? भारताचं, देशाचं, जगाचं बरं झालं का वाईट झालं? हे जे जे त्यांनी अभ्यासण्याचा, ज्याच्या त्याच्या पाहण्याचा हा दृष्टिकोन आहे. नवे नवे एवढेच बोलून ते थांबले नाहीत बरं का. हे जे तत्वज्ञानाने उभी राहणारी इमारत, कोणतीही मोठी इमारत ज्या वेळेला उभी राहते त्यावेळेला डोळ्या देखत, माझ्या तुकोबारायांच्या डोळ्या देखत घरातले पाच बळी गेले, पाच. आणि मग ही तत्वज्ञानाची इमारत उभी राहिली, तत्वज्ञानाची इमारत उभी राहिली. आपण कीर्तन बसून करतो ही गोष्ट निराळी, आलं का लक्षात? ते आपल्या बुद्धीला पटते ते चालू आहे सध्या. आणि हे तत्वज्ञान लक्षात ठेवा, सांगितलेलं तत्वज्ञान, हे तत्वज्ञान सांगितलेलं ऐकायला फक्त मनुष्यच येत होते असं वाटतं का तुम्हाला? हं? अरे कीर्तन जिथे चालू असायचं तिथे मनुष्य असायचे, तिथे सूक्ष्म जीव असायचे, तिथं ही हिंस्र पशु असायचे. हे तत्वज्ञान सांगत असताना पशु पक्षी वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्ष हे सुद्धा ऐकत होते. So many micro organisms are present there. नवे नवे गाढवं सुद्धा होती बरं का. आमचे आजोबा सांगायचे की तुकाराम महाराजांची सासूबाई, लक्ष द्या व्यवस्थित, आजोबा सांगत होते बरं, विनोदाने सांगायचे का कसे, परंतु त्यामध्येही सांगण्यामध्येही एक उत्स्फूर्तता होती. त्यांच्या सासूबाई होत्या, मानलेल्या असतील कशाही असतील, ते नेहमी म्हणायचे, जगद्गुरु तुकोबाराय त्यांना नेहमी म्हणायचे सासूबाईंना, अहो एकदा तरी राम म्हणा. सासूबाई म्हणायच्या मी नाही म्हणणार. बऱ्याच वेळा विनंती केली, मी नाही म्हणणार. जगद्गुरु तुकोबारायांनी जरा वेगळ्या भाषेत विचारलं की तू काय नाही म्हणणार? सासूबाई खूप हुश हुशार बरं का, तू जे म्हणतोयस ते मी नाही म्हणणार. अरे मी यांना कसं जरी विचारलं तर हे राम म्हणायला तयार नाही. सासूबाई मरण पावल्या आणि तुकाराम महाराजांचं कीर्तन चालू होतं. सहज ब्रह्मज्ञान बाहेर पडलं. कीर्तन आता सुरू होणार, गाढवानी समोर आरो आरोळी दिली आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या तोंडातून अभंग बाहेर पडला बरं का, माझ्या रामा विसरलीस.